नाही झालं.
हर्षवर्धन सपकाळजी आपल्यासोबत आहे. सर, आपण बघतोय निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेतलेली आहे. दुबार मतदारांच्या बाबतीत महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे. डबल स्टार या मतदारांच्या पुढे असणार आहे. कुठेतरी वोट चोरीबद्दलची ही एक महत्त्वाची भूमिका तुम्ही घेतली होती, त्याचाच हा परिणाम म्हणायचा?
एकंदरीत निवडणूक आयोगाच्या संदर्भात न बोललेलं बरं अशी एक आजची परिस्थिती आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाने आज मुख्य सगळ्या मुद्द्यांना बगल देऊन जी लावलेली निवडणूक आहे याचा अर्थ स्पष्ट आहे की त्यांच्यावर दबाव आहे. मात्र महाराष्ट्रातली जनता आणि नागरिक आणि मतदार त्यांना वठणीवर आणल्याशिवाय राहणार नाही, एवढीच माझी या निमित्तानं प्रतिक्रिया आहे.
सर, खरं तर 2 आणि 3 तारखेला हा सगळा निकाल स्पष्ट होईल असं म्हटलं जात आहे.
त्यांचा निवडणुकीचा निकाल त्यांनी एकंदरीत प्रक्रिया सुरू केलेली आहे, त्या प्रक्रियेला आम्ही सामोरे जाऊ.
काँग्रेस मैदानात उतरणार?
ऐका ना सर, मला ओरडतील.
हा, तुमच्यामुळे, अरे आमचं काम करून मी तुमच्यामुळे अडचण
नाही ना, कॉमन नको रे, कॉमन नको कर, थांब. अरे वन टोन करतो,
तुमच्या अनेक प्रश्नांबद्दल आपल्याकडे उत्तर नसल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलेलं आहे.
वन टोन कर ना, कशाला कॉमन करतो?
नाही.
नको सर.
प्रश्नाचा हाताच्या कंगनाला आरसा कशाला? एवढे पुरावे दिल्यानंतर देखील त्या अद्यापपर्यंत ते जर त्याच्यावर कारवाई करायला तयार नसतील तर अजून त्यांना कोणता पुरावा पाहिजे? सूर्य पूर्वेकडे उगवतो इथपर्यंत त्यांना पुरावे दिले तरी ते म्हणतात की पश्चिमेकडून का उगवू शकत नाही?
सर 2 मिनिटं.
मी हे करून घेतो ना.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आपल्यासोबत आहेत.
सर, याच दरम्यान
सर, आज निवडणुका ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
मुख्य फ्री अँड फेअर इलेक्शन निवडणूक आयोगाने घेतलं पाहिजे, ही त्यांच्यावर असणारी घटनात्मक जबाबदारी आहे. त्या घटनात्मक जबाबदारीपासून ते पळ काढत आहेत आणि एवढे मोठे पुरावे दिल्यानंतर देखील मतदार यादी व्यवस्थित न होता निवडणुकीचा घाट सुप्रीम कोर्टाचा निकालाचा कांगावा करत सरकारच्या दबावाखाली कुठेतरी ह्या त्यांनी लावलेल्या आहेत. आता या महाराष्ट्रातली जनता आणि नागरिक त्यांना लोकशाहीच्या माध्यमातून धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. एकंदरीत सरकारला कुठे ना कुठे महाराष्ट्राला हे अराजकतेच्या खाईमध्ये ते घेऊन चालले आहेत, एवढं मात्र निश्चित.
दुबार मतदारांचा जो मुद्दा तुम्ही उपस्थित केला होता त्याच्यावर त्यांनी आता स्पष्टीकरण दिलंय की 2 स्टार आम्ही त्या संपूर्ण नावांवर देऊ आणि ज्या ठिकाणी ते मतदान करतील त्या ठिकाणी त्यांच्याकडून लेखी हमीपत्र लिहून घेऊ की दुसरीकडे कुठेही ते मतदान करणार नाहीत.
अनुसूची 10च्या अनुषंगानं गतकाळामध्ये फोडाफोडी करून उद्धवजींचं सरकार, महाविकास आघाडीचं सरकार गेलं आणि शिंदेजी मुख्यमंत्री झाल्यानंतर जो सुप्रीम कोर्टाचा निकाल होता तो तशाच प्रकारचा हा कुठेतरी एक विरोधाभास असणारं त्यांचं हे बोलणं आहे. आम्ही जेव्हा निवडणूक आयोगाला भेटायला गेलो होतो तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की आमच्याजवळ डिजिटल डेटा आहे आणि या डिजिटल डेटाचा युजरनेम आणि पासवर्ड हे दोन्ही देखील आमच्याजवळ आहेत. त्यामुळे एव्हानाच त्यांनी ही संपूर्ण यादी दुरुस्त करायला पाहिजे होती. आता 2 तास काय 3 स्टार कशाला देताय? एकंदरीत सगळा हा कारभार 10 नंबरी आहे, एवढं मात्र खरं.
महाविकास आघाडी.
आपल्याबरोबर काँग्रेसचे नेते आमदार नाना पटोले आहेत. नाना, आपण बघतोय की निवडणूक आयोगाने नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका ज्या आहेत त्या जाहीर केल्या, पण मतदार याद्यांमधला घोळ निस्तरून ह्या निवडणुका घेता येऊ शकल्या नसत्या का? आपली काय प्रतिक्रिया?
बघा, मूळ प्रश्न असा आहे की भाजपचं कार्यकर्ता म्हणून निवडणूक आयोग काम करते अशा पद्धतीचा जो आता जनतेमध्ये पण आम्ही पॉलिटिकल पार्टी म्हणूनही आरोप करत होतो, पण आता जनतेमध्ये पण या पद्धतीच्या भावना एका संविधानिक संस्थेबद्दल व्हाव्यात आणि लोकशाहीच्या व्यवस्थेला मजबूत करणं आणि तिला पारदर्शक ठेवणं ही भूमिका त्या निवडणूक आयोगाची आहे. राजीव गांधींनी या संस्थेला ताकद देण्यासाठी त्यांनी काही बदल करून यांना स्वायत्तता दिल्या, पण आज हे निवडणूक आयोगच भाजपचं कार्यकर्ता बनून काम करत असेल तर हे दुर्भाग्य आहे. दुसरं महत्वाचा विषय असा आहे की हे जे वाढीव मतदानाचा जो विषय आहे त्याला खऱ्या अर्थानं दुरुस्त केलं गेलं पाहिजे होतं आणि आम्ही पारदर्शक आहोत हे यांना दाखवायला एक संधी होती, पण भाजपच यांचे प्रवक्ते बनतात, भाजपच यांचे वकील बनतात आणि निवडणूक आयोग उत्तर द्यायला नाही. आज आपण प्रेसमध्ये विचारत होता निवडणूक आयोगाला की या दुबार मतदानाच्या बाबतची भूमिका आपली काय आहे, तर निवडणूक आयोग उत्तर द्यायला तयार नाही. म्हणजे आता सांगायचं तात्पर्य असं आहे की निवडणूक आयोग उत्तर देत नाही, भाजप उत्तर द्यायला निघालंय की याच्या मतदारसंघात इतके वाढले होते तितके वाढले. अरे तुम्ही मान्य करताय ना, मतदान वाढलेलं आहे हे तुम्ही मान्य करताय, तुम्हीच आपल्या प्रश्नामध्ये सांगतात आहेत आमच्यावर टीका करत असताना. मग लोकशाही टिकवण्याची जबाबदारी विरोधी पक्षाची आहे आणि सत्ता पक्षाची पण आहे. पण आता सत्तेमध्ये बसलेली लोक जे माज आल्यासारखं जे वागतात आहेत हीच खऱ्या अर्थानं शोकांतिका मला व्यक्त करावीशी वाटते. आणि ते शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचं सत्तेमध्ये बसलेले लोक त्याच सत्तेच्या माध्यमातून लोकशाही संपवायला निघाले असतील, ही गंभीर बाब आहे. निवडणूक आयोग यांनी बावलं बनू नये आणि यांनी लोकांच्या मताचं मूल्य हे लोकशाहीत किती महत्वाचं असतं हे समजून सांगण्याची जबाबदारी आता निवडणूक आयोगावर असताना सुद्धा निवडणूक आयोग भाजपचा बावला बनून फिरत असेल ती गंभीर बाब आहे.
पण निवडणुका म्हणलं की लोकशाहीचा उत्सव आपण म्हणतो, लोक आपल्याला पटणाऱ्या किंवा जी लोक आपले प्रश्न सोडवू शकतात त्यांना निवडून देण्याचं काम करतात. पण तुम्ही जसं म्हणालात की वाढीव मतदार असतील किंवा एका मतदाराचं नाव दोन मतदारसंघामध्ये असेल, अशा सगळ्या समस्या समोर असताना ह्या ज्या निवडणुका होत आहेत त्या निष्पक्ष होतात असं कुठे म्हणायचं? मग
मी म्हणालोच ना, त्यांची जबाबदारी आहे निष्पक्ष निवडणुका घ्यायच्या, पण त्या निष्पक्ष घ्यायला तयार नाहीये. निवडणूक आयोग आता ज्या पद्धतीनं वागतो आहे की मेरे मुर्गे की एक टांग, आता त्यांना आता काय करणार? त्यांना कायदे वेळेवर केंद्र सरकार, मोदीचं सरकार वेळेवर कायदा बदलवतो. तुम्हाला माहिती निमित्तानं सांगतो की सुप्रीम कोर्टाने एक एक ऑर्डर पास केलेली होती निवडणूक आयोगाला. ज्यांना समजा जे मतदान काउंटिंग झाल्यानंतर ज्याला कोणाला डाऊट असेल तर 40,000.
मतं टाकली, मतं त्यामध्ये टाकण्यात आली यादीमध्ये, ते कुठेतरी काढल्याशिवाय त्या ठिकाणी पूर्ण यादी स्वच्छ होणार नाहीत. आणि जसं विधानसभेमध्ये आज ती यादी कायम होती तीच यादी कायम ठेवून यावेळेला सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा घेण्याचा घाट हे बीजेपी पक्षाने त्या वरिष्ठ जे सत्तेमध्ये आहे युतीचे त्या सर्वांनी मिळून घातलेलं आहे. ते आता उघड झालेलं आहे. त्यांना ती यादीच दुरुस्त करायची नाही आहे. ते यादीमध्ये चुकीचे नाव टाकले ती काढायचीच नाही आहे. ते एवढंच म्हणतात की आणखी काही नावं याच्यामध्ये असेल तर तुम्ही टाकू शकता. म्हणजे याचा अर्थ हा आहे की त्यांना जशा प्रकारचे याद्या त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये चुकीचे नावं समावेश करून मागच्या निवडणुका जिंकण्याचं काम केलं, तशाच पद्धतीने ते कायम ठेवून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा निवडणुकी करण्याचं षडयंत्र या ठिकाणी सरकारच्या आणि या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या माध्यमातून केल्या जात आहे, ते उघड आहे.
त्यामुळे निवडणुकीच्या संदर्भातला म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भातला.
म्हणून तिथं जो निकाल लागला तो निकाल तिथं लागला. हे मुद्दे सगळ्यांनी मांडले, आम्ही मांडले महाविकास आघाडी म्हणून. पण मग फडणवीस साहेबांनी लोकशाहीची बाजू घेण्याऐवजी त्यांनी घेतली इलेक्शन कमिशनची बाजू. आम्ही टार्गेट करतो इलेक्शन कमिशनला, आम्हाला उत्तर देतं फडणवीस साहेब.